1 फेब्रुवारी 1689 मराठा इतिहासातील अत्यंत काळा दिवस. 1 फेब्रुवारी 1689 या दिवशी शेख निजामानं संगमेश्वर या ठिकाणी अचानक छापा टाकला. त्यात संभाजीराजे व कवी कलश हे दोघे जण कैद झाले. त्यावेळेस औरंगजेबाचा मुक्काम अकलूजला होता. त्याने तेथून हुकूम फरमाविला की कैद्यांना पेडगाव येथील बहादूरगडाच्या छावणीत आणण्यात यावे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा धसका, जेवढी भीती मुघल सम्राट औरंगजेब आणि त्याच्या सरदारांनी घेतली होती, तेवढाच धसका अगर भीती छत्रपती संभाजी महाराजांचीही औरंगजेब व त्याच्या पराक्रमी म्हणवल्या जाणाऱ्या सेनापती व सरदारांनी घेतली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य आपण चुटकीसरशी सहजपणे जिंकतो असे मुघल सम्राट औरंगजेबाला वाटत होते. त्यासाठी इसवी सन 1682 मध्ये मोठ्या ईर्षेने 7 लाखांची फौज घेऊन तो महाराष्ट्रामध्ये दाखल झाला होता. या लढ्यात त्यानं आपले तीनही मुलगे शहाजादा मुअज्जम, शहाजादा अज्जम, सुलताना कामबख्श, नातू तसेच अनेक अनुभवी मातब्बर सरदार उतरवले होते. त्यावेळी केवळ 50,000चे सैन्यबळ असताना देखील छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या हिमतीने मुघलांच्या त्या आक्रमणाशी झुंज दिले ती एक अतुलनीय अशीच होती. संभाजी महाराजांना पराभूत करून हिंदवी स्वराज्य काबीज करण्यासाठी योजना आखण्यासाठी औरंगजेबाने शाही दरबार बोलावला. त्या दरबारात औरंगजेबाने आपल्या प्रमुख सरदारांकडे छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात लढण्याची मोहीम त्या सरदारांकडून कोणीतरी स्वीकारावे यासाठी प्रस्ताव ठेवला होता. परंतु महापराक्रमी संभाजी राजांच्या विरोधात लढण्याच्या मोहिमेचे नेतृत्व करायला औरंगजेबाच्या त्या शाही दरबारातील कोणीही सरदार पुढे आला नाही. त्यावेळी संताप अनावर झाल्यानं औरंगजेबाने आपल्या डोक्यावरचा किमॉश म्हणजेच पगडी काढून फेकून दिले आणि संभाला पकडल्याशिवाय डोक्यावर किमॉश चढवणार नाही अशी प्रतिज्ञाच त्याने केली. 8 वर्षे 8 महिने छत्रपती संभाजीराजे कायम रणांगणावर मुघलांच्या सैन्यांशी लढत होते. एवढा अद्भुत पराक्रम त्यांच्या अंगी होता. त्या काळी 7 वर्षे औरंगजेब आपल्या दरबारात डोक्यावर किमॉश न घालता अगदी बोडका होऊन बसत असे. त्या कारणे त्याच्या मनातील छत्रपती संभाजी राजांबद्दलचा द्वेष खदखदत होता. इसवी सन 1689च्या सुरुवातीला संभाजी राजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर या ठिकाणी बोलावले. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 रोजी बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्क्याने कमालीची गुप्तता बाळगली. मराठ्यांत आणि शत्रूच्या सैन्यांत चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. शत्रूने संभाजी राजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडले. धर्मवीर संभाजी महाराजांना कोकणातील संगमेश्वर या ठिकाणी घनघोर युद्ध करताना कैद केल्यानंतर कराड, वादूस, दहिवडी, फलटण, बारामती, कुरकुंभ, दौंड मार्गे पेडगाव आणि तालुका श्रीगोंदा येथील किल्ल्यावर त्यांना आणण्यात आले.
त्याच दरम्यान औरंगजेबाची छावणी ही अकलूजवरून ती किल्ल्याजवळील खंडोबाच्या माळावर सरस्वती नदीकाठी उभारण्यात आली. या छावणीत सुमारे 8 लाख सैनिक व जनावरे असा लवाजमात संगती होता. औरंगजेबाला ही खबर देण्यात आली, हुजूर संभा कैद हो गया. मात्र प्रथमच औरंगजेब भडकला आणि आल्या हेराला औरंगजेब म्हणाला, क्या बकते हो, पी के तो नहीं आए, संभा गिरफ्तार हो गया. हा हुजूर, संगमेश्वरी मुकर्रब खानाने दस्त कर लिया उन्हें. त्याच क्षणी औरंगजेबाने फरमान सोडले, लाया जाए उसे शान शौकत से. त्याला पोलादी साखळ दंडांनी जखडवा, उंटाला बांधा, विदूषकी झबली घाला, घुंगर असलेली टोपी अडकवा त्याच्या डोक्यात आणि वाजत गाजत धिंड काढा त्याची. समजू द्या महाराष्ट्राला की औरंगजेबाने कैद केलाय संभाजीला. त्यावेळी मोगलांनी लाखो सैनिकांच्या बंदोबस्तात राजांची धिंड काढली. त्यांना शारीरिक आणि मानसिक यातना दिल्या. विदूषकाचा पोशाख घालून लाकडी सापळ्यात हातपाय अडकवण्यात आले. दोघांच्याही डोक्यावर एखाद्या अट्टल गुन्हेगारांना बांधाव्यात अशा इराणी लाकडी टोप्या बसवलेल्या होत्या. त्याचप्रमाणे तख्ते कुलाह म्हणजेच लाकडी फळ्यांचा खोडा मानेवर ठेवून त्याला दोन्ही हात बांधलेले होते. 15 फेब्रुवारी 1689 या दिवशी औरंगजेबाबरोबर राजांची दृष्टीभेट पेडगावच्या किल्ल्यात झाली. काफिरांचा राजा सापडला म्हणून औरंगजेबाने नमाज पढून अल्लाचे आभार मानून अत्यानंद व्यक्त केला. त्यावेळी संभाजीराजांना औरंगजेबाचा वजीर इखलस खान याने शरण येण्याचे आवाहन केले. संतप्त संभाजीराजांनी औरंगजेबाला मुजरा करण्यास नकार दिला. आपल्या वडिलांनी निर्माण केलेली स्वाभिमानाची महान परंपरा त्यांनी जपली. यानंतर 2 दिवसात औरंगजेबाच्या अनेक सरदारांनी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. त्यांना मुसलमान झाल्यास जीवदान मिळेल असे सांगण्यात आले. परंतु स्वाभिमानी संभाजी राजांनी या मुसलमान सरदारांचा सतत अपमान केला. शेवटी औरंग्याने त्यांचे डोळे फोडले, त्यांची जीभ छाटली, तरीही राजांना मृत्यू स्पर्श करू शकला नाही. दुष्ट मोगल सरदारांनी त्यांना प्रचंड यातना दिल्या. 11 मार्चच्या फाल्गुन अमावस्येला संभाजी राजांची हत्या करण्यात आली. भाल्याला त्यांचे मस्तक टोचून मोगलांनी त्यांची धिंड काढली. अशा प्रकारे 1 फेब्रुवारी ते 11 मार्च असे 39 दिवस यमयातना सहन करून संभाजीराजांनी हिंदुत्वाचे तेज वाढवले. धर्मासाठी बलिदान करणारा हा राजा इतिहासात अमर झाला. औरंगजेब मात्र राजधर्म पायदळी तुडवणारा इतिहासाच्या दरबारातील गुन्हेगार ठरला. सर्जा रणमर्द छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो.